अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक माणगांव भूमीत बौद्ध समाजाच्या वतीने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्याख्याते ॲडव्होकेट संदीप कदम यांनी संविधानाचे अभ्यास आणि संरक्षण करणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे, संविधान टिकवणे ही काळाची गरज आहे असे प्रतिपादन केले. प्रत्येक भारतीय नागरिकाला जन्मापासून मृत्यूपर्यंतचे सर्व अधिकार संविधानानेच बहाल केले आहेत असे मत प्रमोद कांबळे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुष्यमान सर्जेराव फुले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किसन गवळी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत हर्षल कांबळे यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय ॲडव्होकेट राजू शिंगे यांनी करून दिला. आभार महेंद्र जाधव यांनी मानले. यावेळी अमित कुमार कांबळे, दीपक गवळी, अतिश कांबळे, सचिन कांबळे यांच्यासह बौद्ध समाजातील उपासक, उपासिका तसेच विद्यार्थी उपस्थित होते. महामीडिया ट्वेंटी फोरसाठी माणगावहून शिरीष मदाळे.